नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, जर आपल्याला कधी घरामध्ये उदासीनता जाणवत असेल किंवा घरामध्ये अशांतता जाणवत असेल किंवा आपण जर कधी बाहेरून घरामध्ये आलो तर घरामध्ये थांबावंसं वाटत नसेल, अशांत घर वाटत असेल, अप्रसन्नता घरात जाणवत असेल, अशा काही गोष्टी जर घडत असतील, यापेक्षाही जर अजून सांगायचं झालं तर घरातील व्यक्तींमध्ये अचानक वाद होत असतील, भांडणं होत असतील, ताणतणावाची परिस्थिती काही कारण नसताना ओढवत असेल किंवा घरातील व्यक्तींचं अचानक दुखत असेल, घरातील व्यक्ती अचानक आजारी पडत असतील, काही कारण नसताना विविध आजार त्यांना होत असतील किंवा घरातील लहान मुलं अचानक किरकिर करत असतील, त्यांचं काही कारण नसताना दुखत असेल, तसेच रात्री कधी कधी ती झोपेतून अचानक उठत असतील, अशा जर काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील तर ही घरामध्ये काही बाधा असण्याची लक्षणं आहेत. भूत, प्रेत, पिशाच आदी बाधांनी आपलं घर बाधित झालेलं असल्यामुळे अशा सगळ्या गोष्टी घरामध्ये घडतात. त्यामुळे घरातील वातावरण सगळं बिघडून जातं, मानसिक स्थैर्य घरामध्ये राहत नाही, पैसा नाही त्या ठिकाणी नाही त्या कारणावर खर्च होतो आणि त्यामुळे कुटुंबातील व्यक्तींमध्ये वाद होऊ लागतात. तर मंडळी, अशाच जर बाधा आपल्या घरामध्ये जाणवत असतील तर या बाधा दूर करण्याचा एक प्रभावी असा उपाय आहे. तो उपाय म्हणजे Shrimadbhagwat आत उद्धृत केलेलं Narayan Kavach. जर या Narayan कवचाचं श्रवण आपण आपल्या घरामध्ये केलं किंवा याचं पठण आपल्या घरामध्ये केलं, या Narayan कवचाचे यथाशक्ती दररोज जर पाठ केले, जास्तीत जास्त 11 पाठ याचे जर श्रवण केले किंवा पठण केले तर त्याद्वारे घरातील सगळ्या भूत प्रेत पिशाच बाधा नक्कीच त्या ठिकाणी दूर होऊ शकतात. तर हे Narayan Kavach अत्यंत प्रभावी असं कवच त्या ठिकाणी आहे. अशा या Narayan कवचाची लिंक आमच्या शॉर्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली त्या ठिकाणी दिलेली आहे. आपण ती लिंक उघडून ते Narayan Kavach ऐकू शकता व त्याद्वारे आपल्या घरातील भूत प्रेत पिशाच आदी बाधा नक्कीच त्या ठिकाणी दूर होतील. Hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.